हॅलो, नमस्कार. मी anagha आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच पाहतात, त्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipes, travel blog, food blog, lifestyle, skin care tips, hair care tips, त्याचबरोबर आपण informative गोष्टीसुद्धा शेअर करत असतो. तर जर का तुम्ही माझा व्हिडिओ अजून पाहत असाल पण सबस्क्राईब नाही केलं असेल तर प्लीज do consider subscribing आणि ज्यांनी ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल त्या सगळ्यांना thank you so much. Actually काय आहे ना की मी तुम्हाला सबस्क्राईब करा असं सांगते because मी माझं चॅनल ॲनालिटिक्स पाहिलं आणि त्यावरून माझ्या असं लक्षात आलं की तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात तर आहेत, तुम्ही पाहतात तर आहात, पण बहुतेक सबस्क्राईब करायचं राहून जाते. तर व्हिडिओच्या खाली ना तुम्हाला राईट साईडला कॉर्नरला सबस्क्राईबचं एक बटन दिसेल, तर तिथे क्लिक करा आणि त्याचसोबत बाजूला एक बेल आयकॉनसुद्धा दिसेल, तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही क्लिक करा. म्हणजेच काय की मी कोणत्या वेळेला व्हिडिओ टाकते तर नोटिफिकेशन्स तुम्हाला येईल आणि मग तुमच्याकडनं व्हिडिओ मिस नाही होणार. तर गणपती बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला जी चाहूल लागते ती म्हणजे नवरात्राची. तर नवरात्र आता काही दिवसांवरतीच येणार आहेत आणि नवरात्र या सणाचा ना सुद्धा वेगळाच एक क्रेज असतो. म्हणजेच काय 9 दिवस 9 कलर्स, उपवास जे करतात त्यांचासुद्धा वेगवेगळ्या पद्धती असतात. जसे कोणी 9 दिवसांचा उपवास करतं, कोणी उठता बसता करतं, तर कोणी एक वेळ जेवून उपवास करतं. तर ज्याला जसं जमतं तसं करत असतात. नवरात्रात अजून एक गोष्ट आपल्याला आवडते ती म्हणजे 9 दिवसांचे 9 वेगवेगळे कलर्स. प्रत्येक दिवशी जो कलर असतो त्या कलरचे आपण ड्रेस घालून जातो. सो आपल्याला सुद्धा उत्सुकता असते की कोणत्या दिवशी कोणता कलर आहे, राईट. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की नवरात्रामध्ये आपण उपवास तर करतो, मी सुद्धा स्वतः उपवास करते. तर उपवास जे आपण करतो ते आपण कशासाठी करतो किंवा या उपवासाच्या पाठीमागे काय स्टोरी आहे, उपवास कधी चालू झाले किंवा हे उपवास सुरुवातीला कोणी केले, तर अशा सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर ह्या नवरात्रामध्ये कोणते असे 9 कलर्स आहेत ज्याचे ड्रेस आपल्याला या 9 दिवसामध्ये घालायचे आहेत, तर हे सगळं मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. And yes, without wasting any time, let's get started. तर झालं असं होतं, फार पूर्वी प्राचीन काळामध्ये मनोहर नगर नावाचं एक गाव होतं आणि तिथे peethak नावाचा एक brahman राहायचा आणि तो माता भगवती म्हणजे दुर्गा माते यांचा खूप मोठा भक्त होता. नित्य नियमाने त्यांची पूजा करायचा आणि त्यांना एक मुलगी होती जिचं नाव होतं sumati. तर सुमतीसुद्धा अतिशय रूपवंत आणि गुणवंत होती. त्याचप्रमाणे सुमतीचा एक क्रम ठरलेला असायचा की ती रोज आपल्या मैत्रिणीसोबत खेळायला जायची, बट जेव्हा तिचे वडील ते पूजा करायला बसायचे त्यावेळेला ती वडिलांसोबत येऊन त्या पूजेमध्ये सहभाग घ्यायची. तसं झालं की sumati आपल्या मैत्रिणींसोबत खेळायला तर गेली, पण ती खेळण्यामध्ये इतकी दंग झाली की त्या दिवशी ती पूजेला यायलाच विसरली आणि तिचे वडील नेहमीप्रमाणे पूजेला बसले आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आज sumati आली नाही. पण ही गोष्ट त्यांना खूप खटकली, म्हणजेच त्यांना खूप तिचा राग आला. तर पूजेला आली नाही म्हणून ते सुमतीवरती भरपूर रागावले आणि ते तिला म्हणाले की तू पूजेला आली नाहीस ना तर ह्याची शिक्षा तुला मिळेल आणि शिक्षा म्हणून मी तुझं लग्न एका कुष्ठ रोगी दरिद्री मुलासोबत करणार आहे. तर हे ऐकून सुमतीला खूप वाईट वाटलं. तर ती आपल्या वडिलांना म्हणाली की तुम्ही माझे वडील असूनसुद्धा असं बोलताय. तर तिचे वडील काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते, ते खूप रागात होते. तर ते म्हटले की हो, तू पूजेला आली नाहीस तर तुला ह्याची शिक्षा मिळायलाच हवी. त्यामुळे त्यांनी ठरवलं आणि ते तिला म्हणाले की मी तुझं लग्न एक गरीब दरिद्री आणि कुष्ठरोग्यासोबत मी लावून देणार आहे. तर ह्यावरती sumati म्हटली की ठीक आहे, तुम्ही माझे वडील आहेत तर तुम्हाला जे योग्य वाटतं ते तुम्ही करा आणि मला माझ्या नशिबावरती पूर्ण विश्वास आहे, म्हणजे जे माझ्या नशिबात लिहिलं असेल ते तर मला मिळणारच आहे. त्याचबरोबर कर्म करणं हे आपल्या हातात आहे, पण फळ जे मिळतं, जे आपल्या कर्माचं फळ, ते ईश्वराच्या हातात आहे. काहीच नाही बोलणार, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा. तर आपल्या मुलीचं हे बोलणं ऐकून आधीच रागात असलेले ते brahman, त्यांना अजून राग आला. त्यांनी खरोखरच आपल्या मुलीचं लग्न एका कुष्ठरोगी दरिद्री माणसासोबत लावून दिलं. तर सुमतीला खूप वाईट वाटलं, ती खूप दुःखी होती. पण मग नंतर ती म्हणाली की कदाचित माझं नशीबच खूप खराब आहे, कदाचित हे माझं दुर्भाग्यच आहे की मला असा कुष्ठरोगी नवरा मिळाला. आणि त्यानंतर ती आपल्या नवऱ्यासोबत एका घनदाट जंगलामध्ये निघून गेली आणि त्या जंगलामध्ये पहिली रात्र काढणं तिच्यासाठी खूपच कठीण होतं, अगदीच कष्टाचं होतं. पण त्यानंतर अचानक एक चमत्कार घडला आणि तिच्यासमोर मा भगवती स्वतः प्रकट झाल्या आणि त्या तिला म्हणाल्या की sumati, मी तुझ्यावरती खूप प्रसन्न आहे, तर तुला जी इच्छा असेल, जे काही तुला मागायचं आहे ते तू मागू शकते. तर sumati त्यांच्याकडे पाहतच राहिली आणि तिला काहीच कळेना. तर सुमतीने विचारलं की तुम्ही कोण आहात आणि मला तुम्ही कसे काय ओळखता आणि त्याचबरोबर तुम्ही असे का म्हणता आहात, तर मी तुम्हाला नाही ओळखलं. तर त्यावरती माता म्हणाल्या की sumati, मीच आहे भगवती माता, मीच आहे आदिशक्ती, म्हणजे मीच आहे दुर्गा आणि मीच ब्रह्मविद्या आहे. तर मी तुझ्यावरती प्रसन्न झाले आणि जेव्हा मी कोणावरती प्रसन्न होते ना तेव्हा मी त्याचे सगळे दुःख दूर करते. तर मी आता तुझ्या पूर्वजन्माच्या कर्मांवरती प्रसन्न आहे, तर तुला जी इच्छा असेल ते तू मला सांगू शकतेस आणि मी ती पूर्ण करेन. तर ह्यावरती sumati म्हणाली की माता, मला माझ्या मागच्या जन्माबद्दल जाणून घ्यायचं आहे की मी नेमकं तेव्हा असं काय केलं आणि मी त्यावेळेस कोण होते. तर त्यावर माता म्हणाल्या की तू मागच्या जन्मी एका भिल्लाची पत्नी होतीस आणि तुम्ही दोघे खूप चांगला संसार करायचा, तू एक पतिव्रता होतीस. पण झालं असं की एके दिवशी तुझ्या पतीने चोरी केली आणि त्यावरती त्यावेळेस जे राजा होते त्यांनी शिपायाला बोलून तुम्हाला दोघांना तुरुंगात टाकले आणि त्यांनी तुम्हाला कठोर शिक्षा दिली. शिक्षा म्हणून त्यांनी तुम्हाला अन्नपाणी तुमचं बंद केलं, तुम्हाला अजिबात पाणीसुद्धा दिलं नाही, अन्नसुद्धा दिलं नाही. आणि ते जे दिवस होते ते नवरात्राचे होते, म्हणजेच तुमच्याकडनं अनावधानाने का होईना पण तुमच्याकडनं उपवास घडला नवरात्रीचा, तुम्ही पाणीसुद्धा प्यायला नाही. तर ह्याच तुमच्या गोष्टीवरती मी प्रसन्न झालेले आहे असं माता म्हणाल्या. आणि सुमतीला सांगितलं की तुझी जी इच्छा असेल तर ती तू व्यक्त करू शकते. तर यावरती sumati म्हणाली की मा दुर्गा, मी तुमच्यासमोर नतमस्तक आहे आणि मला फक्त एकच गोष्ट हवी आहे की माझ्या पतीची जे रोग आहे, जो कोड आहे तो दूर करा. त्या म्हणाल्या की तू 9 दिवस उपवास केलेला आहे, तर तुझं जे एका दिवसाचं जे पुण्य आहे ना ते पुण्य तू आपल्या पतीला देऊ शकतेस आणि त्यांनी त्याचे सगळे रोग जे काय आहेत ना ते बरे होतील. तर मग यावरती sumati म्हणाली की ठीक आहे आणि तिने तिचं एका दिवसाचं पुण्य तिच्या नवऱ्याला दिलं आणि त्यानंतर अचानक चमत्कार घडला की तिच्या नवऱ्याचे सगळे जे काही कोड होता ना तो सगळा बरा झाला. त्यानंतर तो खूप छान सुंदर असा युवक दिसायला लागला. तर आपल्या पतीला निरोगी पाहून सुमतीला खूप आनंद झाला व ती अक्षरशः माता दुर्गा यांच्याकडे नतमस्तक झाली आणि त्यांना म्हणाली की माझ्या वडिलांनी माझं लग्न एका कुष्ठरोगीसोबत लावलं होतं, त्यावेळेस खूप वाईट वाटलं आणि मी या जंगलात निघून आले, परंतु आदिशक्तीमुळे माझे जे पती आहेत ते बरे झाले. तर मला माझी जी कृतज्ञता आहे ती मला शब्दातसुद्धा मांडता येत नाही आहे. तर मा दुर्गा ह्यावरती म्हणाली की अगं हे तर तुझ्या एका दिवसाचं पुण्य आहे, अजून 8 दिवस तुझ्याकडे शिल्लक आहेत, कारण तू 9 दिवसांचा व्रत केलं होतंस आणि माता सुमतीवरती प्रसन्न तर होत्याच. तर त्यापुढे म्हणाल्या की तुला भविष्यात एक मुलगा होईल आणि तो खूप बलवंत असेल, खूप बुद्धिवंत असेल आणि खूप गुणवंतसुद्धा असेल. तर हे सगळं ऐकून sumati माता दुर्गा यांच्या चरणी नतमस्तक झाली. तर अशा पद्धतीची ही नवरात्राची कथा होती आणि त्यानंतर नवरात्राची व्रताची जी महती आहे ती सगळीकडे पसरू लागली आणि यावरती आपल्या असं लक्षात येतं की या व्रतामध्ये खूप ताकद आहे. म्हणजे जी लोकं हे व्रत करतात ना त्यांचं आयुष्यातले दुःख कष्ट हे दूर करण्याची ताकद या व्रतामध्ये आहे. कलियुगात सुद्धा हे व्रत जे मनापासून करतील तर त्यांचे जे काही आयुष्यातले दुःख आहेत, कष्ट आहेत ते माता दुर्गा नक्कीच दूर करेल. त्याच्यामध्ये इतकी ताकद आहे. तर हे व्रत करताना आपण अगदी मनापासून मातेचं स्मरण करावं. मायाशक्तीमध्ये ना ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांची सुद्धा ताकद आहे. तर या कथेमध्ये आपण ऐकल्याप्रमाणे जे कोणी हे व्रत करत असेल आणि माता त्यांच्यावरती प्रसन्न झाली तर त्यांच्या आयुष्यातले सगळे कष्ट हे दूर होतील आणि त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील. तर येस, ही होती नवरात्राची कथा आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पण येस, मी म्हटल्याप्रमाणे आता मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की या नवरात्रामधले 9 दिवसांमधले नक्की ते 9 कलर्स कोणते आहेत. तर चला तर बघूयात आपण की यावेळेचे कलर्स कोणकोणते आहेत.
ह्या नवरात्रात पहिला कलर आहे येलो, त्यानंतर green, grey, orange, white, red, royal blue, pink आणि पर्पल असे आहेत हे या वर्षीचे 9 दिवसाचे 9 कलर्स.
ते नवरात्रीची कथासुद्धा ऐकून झालेली आहे, त्याचसोबत आपले या वर्षीचे 9 कलर्ससुद्धा आपण पाहिलेले आहेत. तर I hope आता आपण नवरात्रीच्या तयारीला लागायला हरकत नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला ही कथा कशी वाटली आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि येस, असेच छान छान व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.